अमित आणि जुई, पहिलं तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये. पहिले तर कसे आहात, कारण बऱ्याच महिन्यानंतर आज आपण भेटतोय आणि मकर संक्रांतचं शूट सुद्धा सुरू आहे. काय सांगाल, कसं चालू आहे शूट आणि कसे आहात तुम्ही?
आम्ही मजेत आहोत आणि शूट पण खूप छान चाललेलं आहे. अं, माझं इकडे चाळीमध्ये चालू आहे, त्यामुळे आमच्या चाळीतलं घर आणि चाळीतले सगळे खूप मस्त शूट करतायत. हा सांगेल त्यांच्या घरात कसं चालू आहे.
आमच्या घरात तेच रामायण महाभारत युद्ध सुरूच आहे सगळ्यांच्या बाजूने, आणि मी फक्त ऐकतोय, कारण प्रेम आहे ना सायलीवर, सगळं ऐकून घेतोय शांतपणे. चाळीत येतोय, मधुभाऊंचं ऐकून घेतोय. सो अर्जुन असं झालं की इथूनही त्याला वाजवतात, तिथूनही त्याला वाजवतात, आणि याला कळत सुद्धा नाही की सायली काही म्हणतच नाहीये प्रेम आहे की नाहीये. आहे बिचारा अर्जुन, पण गंमत आहे, धमाल आहे, मज्जा येते खूपच. And I am very sure तुम्हाला पण मजा येत असेल.
आणि अर्जुनने अ, त्याच्या मनातलं सायलीला सांगितलेलं आहे, पण उत्तर कधी मिळणार आहे त्याला? काय सांगणार सायली?
उत्तर पण लवकरच मिळेल अशी माझी म्हणजे जुईची म्हणजे <laughs> आम्ही शूट करतोय अपेक्षा हीच आहे की उत्तर देईल सायली लवकर. अं, त्यामुळे जसे प्रेक्षक एक्सायटेड आहेत किंवा उत्सुक आहेत तसे अ, सायली अर्जुन उत्सुक आहेत, इथे सेटवरती पण सगळे उत्सुक आहेत. आमचं शूट सुरू आहे त्या दृष्टीने, त्या दिशेने. आणि अ, एकूणच डेपोमध्ये शूट करायला आम्हाला खूप मजा आली होती, कारण लाईव्ह लोकेशनला असं आम्ही ह्या आधी पण टी टी एमच्या टीमनी केलेलं आहे, पण ह्यावेळेस म्हणजे खूप लोकं होती तिथे आणि रिअल बसेस येत जात होत्या, रिअल अनाऊन्समेंट सुरू होत होत्या. त्यामुळे तिथली एक वेगळी मजा होती की ॲक्शन म्हणाले आमचे डिरेक्टर की तिकडची रिअल अनाऊन्समेंट सुरू व्हायची. <laughs> त्यामुळे प्रत्येक डायलॉगला, म्हणजे मला डायलॉग्स नव्हते, अमितचे डायलॉग्स होते, तेव्हा खूप रिटेक्स होत होते, लाईट जात होता, केऑटिक होतं जरा. आणि प्रत्येक वेळेला असं होत होतं की ती जी म्युझिकल अनाऊन्समेंट असते डेपोजमध्ये ती बरोबर सर ॲक्शन म्हणाल्यावरच प्ले होत होती.
पण लहानपणी जेव्हा आपण डेपोवर जायचो तेव्हा एक अनाउन्समेंट असायची तिथे, निरमा वॉशिंग पावडर निरमा. म्हणजे मी डायलॉग सुरुवात करतोय, मिसेस सायली निरमा, अरे थांब ना दोन मिनिटं निरमा, इथे मी धुतला जातोय इथे.
त्यामुळे अशी एक खूप वेगळ्या वेगळ्या तिथे खूप गोष्टी अशा छान, अ, ब-, वेगवेगळे अनुभव आले आम्हाला. पण ओव्हरऑल, अ, आम्ही तो सीन दोन तीन दिवस शूट केला, कारण त्याचं रिमेनिंग जे होतं ते आम्ही मड आयलंडमध्ये पण चीट केलं, जे बसमधनं सगळा सिक्वेन्स होता, अर्जुन जिथे पळतो तो सगळा सिक्वेन्स. त्यामुळे एकूणच आम्हाला शूट करताना धमाल आली होती. आम्ही, आम्ही अख्खं आमचं युनिट बसमध्ये तुम्हाला जी काही माणसं दिसली त्याच्यामध्ये बरेचसे, अ, काही ॲक्टर्स होते, अ, एक्स्ट्राजमधले, आणि त्याचबरोबर आमचं युनिट पण अख्खं बसमध्ये बसलेलं होतं. सो ती माणसं सगळी होती आणि, अ, कॅमेरामन होते. खूप खूप, अ, सगळ्यांनी खूप मेहनत केली होती त्या शूटला.
हे सगळे बसच्या आतमध्ये होते, मी बसच्या बाहेर धावत होतो
हा पळत होता आणि हो, त्या शॉटचे खूप रिटेक झालेले होते, त्यामुळे सगळ्यांनी बघितलंय की ह्याला खूप पळावं लागलं होतं तेव्हा.
आणि मी मी दमलो होतो. मी म्हणजे जवळपास आलो, अरे जा बाप, मी बसतो आता इथे, खूप झालं धावून. आणि ते मी इथे शूट केलं होतं. आणि एका पॉइंटला असं झालं होतं की ही पारी आणि बस आणि त्या दोघांच्या मध्ये मी, म्हणजे मी आता बसच्या टायर खाली येतो की नाही असं झालं होतं.
हो, पण मी सगळ्यांनाच सांगेन ही गोष्ट की आम्ही जे शूट करतो, मी धावतो बसच्या मागे किंवा या बसच्या आतमध्ये असतात, बसच्या बाहेरून शूट केलं जातं, ते आम्ही प्रॉपर टेक्निकनी आणि माणसं असतात जे आम्हाला सपोर्ट करतात की आम्हाला काही होऊ नये, प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते. सो तुम्ही असं काही करू नका प्लीज.
बरं अमित, लास्ट टाइम तू सांगितलं होतास की तुला अ, हाताचं इंजुरी झाली होती आणि त्याच्यामुळे तुझा वर्कआउट बंद होता, पण या सीनने तुझा वर्कआउट पूर्ण करून घेतलेला आहे, कारण कार्डिओ वगैरे सगळंच.
माझा फुल ऑन कार्डिओ झालाय, माझा शोल्डर अजूनही पेन करतोय, जो माझा जॉईंट आहे इथे तो अजूनही पेन आहे माझं. सो वर्कआउट अजून अजून पण बंदच आहे, पण त्या दिवशी मस्त कार्डिओ झालं होतं. अय धमाल धमाल धावतोय धावतोय धावतोय, पाच किलो कमी झालं.
ओके, कारण आता अ, संक्रांत आहे, तिळगुळ खाऊन ते वजनही वाढेल. सो संक्रांत कशी असणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
संक्रांत
संक्रांत हेच आहे की आम्ही एकमेकांना मनवतोय, अर्जुन प्रयत्न करतोय मधुभाऊंना पटवण्याचा.
आणि सगळ्यात अ, हां महत्वाचं संक्रांतीला काय असतं तर अ, त्या गोष्टी आम्ही इथे करणार आहोत. आमचं त्याचं शूट सुरू आहे. मी सगळ्या गोष्टी सांगणार नाही आहोत. हां, तू सांग.
लपेट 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 लपेट.
तर अ, तशी धमाल अ, मजा मस्ती आहे सगळी. आणि अ, संक्रांतीचा मेन तर असतं की तिळगुळ घेऊन गोड गोड बोलायचं असतं, त्यामुळे ती गोष्ट आहेच. शिवाय एक छोटीशी कॉम्पिटिशन पण आहे, मजेशीर अशी अ, छान गोष्ट आहे. तर संक्रांतीचा एपिसोड तर अजिबात मिस करू नका.
नाही, लोक प्रेक्षक तर बघणारच आहेत, पण मला ते विचारायचं होतं की मधुभाऊंना दुखवलेलं आहे कॉन्ट्रॅक्टचं, त्यांनाही समजलंय, सगळ्यांना समजलंय, सगळेच दुखावले गेले आहेत आणि मधुभाऊंची केस सुद्धा हातून गेली आहे. सो ते कसं घडणार आहे किंवा तुझ्याकडे येणार आहे का, काय सांग?
हो, आज नाही तर उद्या जेव्हा मधुभाऊंचं मन परिवर्तन होईल तेव्हा ती केस माझ्याकडे येणारच आहे. पण त्या तेव्हा त्यांचा जो आत्ताचा वकील आहे तो एन ओ सी देतोय की नाही, की अर्जुन कसं परत धुतोय त्याला जो जोरात एन ओ सी घेण्यासाठी, ती सगळी खूप मस्त, खूप धमाल, खूप मज्जा आहे. पण हो, आज नाही उद्या ही लवकरच ही गोष्ट होणार आहे.
संक्रांत आहे, सो तुम्हाला जर तिळगुळ द्यायचा झाला तर सेटवरचा कोणाला द्याल की त्याचा रुसवा म्हणजे घालवायचा आहे?
आधी जाऊन मधुभाऊंना देईन, मधुभाऊ घ्या,
मधुभाऊंना सगळ्यांनी किलो किलो द्या. <laughs>
आणि माझ्या घरच्यांना पूर्ण जीव मम्मा सगळ्यांनाच काय
आईला.
बरं
तो एक
सो हे अख्खे सुभेदार फॅमिलीला पोतं भरून तिळगुळ लागतील, एवढे सगळे चिडलेले रुसलेले आहेत. आणि आमच्याकडे पण एक पोतं लागेल मधुभाऊंना.
बरं, पुन्हा सायली आणि अर्जुनचं लग्न होणार आहे का? कारण हा मोठा प्रश्न पडलेला आहे लोकांना. आता तू अ, तुझ्या मनातला सुद्धा सांगितलेला आहेस, मधुभाऊ लवकर रेडी होतील का आणि अ, पारंपरिकरित्या पुन्हा लग्न पार पडेल का?
ते प्रयत्न तेच आहेत की मधुभाऊ राजी झाले तर आम्ही पुन्हा लग्न करू एकदा, नाही झालं तर अर्जुन अर्जुन आहेच परत, चल लग्न करू, संपला विषय.
जुई, काय सांगशील की कशा पद्धतीने लग्न पार पडायला पाहिजे असं तुला वाटतंय पर्सनली?
पर्सनली तर सायलीचा विचार करता हेच वाटेल की <clears throat> व्यवस्थित विधी करून आणि मोठ्यांचे आशीर्वाद घेऊनच सायलीला लग्न झालेलं आवडेल. आणि अ, त्यामुळे सायलीचे प्रयत्न ते नाहीतर काय, अ, कसंही जाऊन बाहेर कुठेही लग्न करूच शकतात दोघं, पण मुळात ही इच्छा आहे की आई वडिलांच्या रुसव्या पलीकडे जाऊन काहीही करायचं नाहीये, त्यामुळे त्यांची मनधरणी आधी करायची आहे. आणि कसं आहे, मान्यच आहे की मोठी चूक झालेली आहे, त्यामुळे मोठ्यांना तो वेळ दिला पाहिजे, त्यांचा राग जाण्यासाठी त्यांचा राग काढला पाहिजे. तर सायलीचे हे सगळे प्रयत्न सुरू आहेत, तर तिला विधियुक्त व्यवस्थित आपल्या मोठ्यांच्या आशीर्वादानेच लग्न झालेलं आवडेल.
मधुभाऊ राजी होतील एक वेळेस, पण ही जी गँग आहे ना माझ्या इकडची, त्यांचं काही सांगता येत नाही, कारण इथे प्रिया आहे, तन्वी जी नाटक करते तो तुम्हाला माहितीच आहे, ती काय होऊ देत नाही. सो इथे जर करायचं असेल तर असंच करावं लागेल. मी आलो लग्न करून. आता बोला काय बोलायचं,
आपण दोन दिवसासाठी तन्वीला कुठल्या तरी आहे ना असं किडनॅप करून ठेवू, झाडीला तन्वीला लटकवून ठेवू झाडावरती, आणि आपण जे काय इकडे ह्या घरच्यांना मनवायचंय ते मनवू तसं.
या झाडाला बांधून ठेव.
ओके, नवीन वर्षातला पहिला सण आहे. काही अ, म्हणजे आता सेटवरती तर शूट होणार आहे, तुमच्या घरी काही वेगळे प्लॅनिंग आहेत?
घरामधली संक्रांत तर आता ऍक्च्युली सुट्टी आहे की नाही माहित नाहीये त्यामुळे, पण जर का असेल सुट्टी तर मी घरी जाणार, आईबाबांबरोबर तिकडे तिळगुळ खाणार, व्यवस्थित छान जेवण करणार. सो सिम्पल, घरातल्या लोकांबरोबर सेलिब्रेशन.
आणि काय स्पेशल बनवणार आहात तुम्ही संक्रांतीला? काही असं काही असतं का?
संक्रांतीला तिळगुळच बनवतात.
पतंग मध्ये नाही, पतंग नाही.
<laughs> नाही, मला नाही, आम्ही सीन केलाय म्हणजे, बट मला ऍक्च्युली काहीही येत नाही, तिची कणी बांधता येत नाही, काहीही काहीच येत नाही पतंगेचं.
आणि दुसरं काय नवीन आहे या वर्षात? काय you know ध्येय किंवा गोल्स
तुला काय उत्तर हवंय का अमित? <laughs>
काय ठरवलं की दोन हजार पंचवीस मी करेनच?
हो बरं बरं, मी लग्न करेनच दोन हजार पंचवीस.
येस, हेच ऐकायचं होतं मला कधीपासून.
दोन हजार पंचवीस मध्ये सगळे मॅनिफेस्ट करतायत माझं लग्न व्हावं म्हणून, मी पण मॅनिफेस्ट करते. सो ह्या वर्षी
माझं ईमेल भरलं, इतकं वेळ सांगितलं मी की मला पाठवा बायोडेटा पाठवा, ईमेल भरलं माझं.
तर हा, सो असं छान संक्रांत असणार आहे आणि बघू ह्या वर्षात मॅनिफेस्ट केलेलं आहे, लग्न झालं तर लग्नही होईल.
येस, उत्तम. मी पण नाही, माझं झालंय, सॉरी.
अमित?
<laughs> ते नाही म्हटलं ना तर मेल्स येत आहेत त्यात काय तू पण लग्न करतोयस की काय? श्रद्धा
बरं अमित,
मी जवळपास मी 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 ना जवळपास ते काय असतं केंद्र असतं ना हे हा, मी फक्त वर सूचक केंद्रच <laughs> उघडणार आहे, वधू नाहीच आहे ना.
बघेला इंटरव्ह्यू. वधूवर सूचक केंद्र.
बरं, thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
प्रेक्षकांना हेच सांगेन की नवीन वर्ष आहे, तुम्हाला नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि त्याचबरोबर तुम्हाला संक्रांतीच्याही शुभेच्छा. आणि आमच्या ठरलं तर मगवर तुम्ही खूप प्रेम करताय, लवकरच आमची मालिका सातशे भाग पूर्ण करणार आहे, तर हे प्रेम असंच राहू द्या आणि अजून वाढत जाऊ द्या आणि येणारे एपिसोड्स अजून एक्साइटिंग असणार आहेत. तू काय सांगशील अमित, सगळ्यांना अपील कर.
मी हेच करेन की तुम्ही जो प्रेम आजपर्यंत ठेवलंय, जी माया दाखवली या या शोसाठी, ती तशीच ठेवा. तुम्हाला जे बघायचंय ते लवकरच तुम्हाला बघायला मिळणार आहे. अर्जुन आणि सायली फार काळ काय एकमेकांपासून दूर राहू शकणार नाही आहेत, ते एक होणारच आहेत आणि ते अगदी लवकरच होणार आहे. सो बघत राहा तुम्ही ठरलं तर मग सोमवार ते शनिवार संध्याकाळी साडेआठ वाजता
फक्त स्टार प्रवाहावर.
स्टार प्रवाहावर.